बघा, एक कोन त्याच्या पूरक कोनाच्या अकरा पट आहे, तर त्या कोनाचे माप किती सर? आकृती काढली म्हणजे तुमच्या सहज लक्षात येईल, लक्ष द्या मित्रांनो, बारीक लक्ष द्या. हा एक कोन, ओके, आणि हा पूरक कोन. आता गणितामधलं वर्णन पुन्हा एकदा वाचा. गणित म्हणते एक कोन त्याच्या पूरक कोनाच्या अकरा पट. पूरक कोनाचं माप जर एक्स आम्ही समजलं तर एक्सची अकरा पट अर्थात अकरा एक्स. हा एक कोन त्याच्या पूरक कोनाच्या अकरा पट आहे. पूरक कोनाचं माप जर एक्स अंश तर या एका कोनाचं माप पूरक कोनाच्या अकरा पट म्हणजे अकरा एक्स अंश. ओके, आता ज्या दोन कोनांचं माप एकशे ऐंशी अंश असते ते दोन कोन परस्परांचे पूरक कोन असतात. पूरक कोनातील जोडीचं माप एकशे ऐंशी अंश असते सर, हे आम्हाला माहीत आहे. म्हणून ही समीकरणं लेकरांनो अधिक स्वरूपात मांडू. समोर त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज अर्थात एकशे ऐंशी अंश, पूरक कोनातील जोडींचं माप त्या दोन कोनांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, ते दोन कोन परस्परांचे पूरक कोन असतात. क्लिअर झालं? ओके. ही बेरीज बारा एक्स, अकरा एक्स आणि एक्स म्हणजे बारा एक्स, समोर एकशे ऐंशी अंश. एक्सला एकटं करा, एकशे ऐंशीकडे जाताना बारा आता भागिले मांडा, हा भाग द्या, बारा एक बारा, उरले सहा झाले साठ, बारा पंच साठ, एक्सची किंमत पंधरा अंश. म्हणजे हा कोन ज्याला आम्ही पूरक नाव दिलं पंधरा अंशाचा, आणि हा कोन याचं समीकरण अकरा एक्स आहे सर. या समीकरणात आल्या एक्सची किंमत टाका, अकरा गुणिला एक्सची आलेली किंमत आहे पंधरा. हा गुणाकार म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. पंधरा एक पंधरा, हातचा आला एक, पंधरा एक पंधरा आणि एक सोळा, एकशे पासष्ट अंश हे असेल या प्रश्नाचं उत्तर. आणि हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.